हे सगळे सोयरे आहेत जे जास्त काळ टिकणार नाही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा जल्लो साजरा करीत आहे तुम्ही जिंकलात तुम्हाला असं वाटतंय पण ते तसे नाही तुम्हाला दुसरी बाजूही ही, ही।, ही। निदर्शनास आणून दे असे भुजबळ म्हणाले नेमकं काय म्हणाले ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीने देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोयरी की जुलतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद निर्णय आज घेतलेले आहेत कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याच संदीप शिंदे जस्टिस संदीप संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्याच त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिरं आपण लावलेली आहे सगळे स्वर या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे त्याच बरोबर वंशावर जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे इतर आपल्याला जोपर्यंत माध्यमातून मागास वर्ग आयोगाच्या मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार ही जी आपली मागणी ती या ठिकाणी कि ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या ओबीसीचे चे अधिकार ओबीसीच्या सवलती दिल्या जातील स्वतःचं मत असं आहे की सगळे सोयरे जे आहेत हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं आहे यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिले त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटत आहे पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील म्हणजे शेड्यू का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत पण हे चोपन्न टक्के एक वीस टक्के जरी म्हटला तरी ते पंचाहत्तर टक्के हे सगळे जे आहे एकाच ठिकाणी येतील इडब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होत की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्या पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होत ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होत ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही